कसं काय sanglikar. सांगलीच्या गणेशोत्सवाचं प्रमुख आकर्षण म्हणजे पौराणिक देखावे आणि हीच परंपरा जपणारी मंडळे आणि त्यांचे ह्या वर्षीचे देखावे. चला तर बघू.
म्हणून भगवान शंकरांची घोर तपश्चर्या आरंभ केली.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
खडतर तपश्चर्येनंतर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि भस्मासुरासमोर प्रकट झाले.
हे भस्मासुरा, तुझ्या तपश्चर्येवर मी प्रसन्न झालो आहे. तेव्हा आता तू जो वर मागशील तो मी तुला देईन.
हे भगवान शिवशंकरा, हे देवादिदेव महादेवा, मी ज्याच्या ज्याच्या मस्तकावर हात ठेवेन त्या क्षणी त्याचं भस्म होऊन जाईल, असं वरदान तुम्ही मला द्या.
तथास्तु.
भगवान शंकरांनी दिलेल्या वरामुळे भस्मासूर उन्मत्त झाला. जो दिसेल आणि त्याला जो नको असेल त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याचं भस्म करू लागला. त्याच्या या वागण्यामुळेच लोक त्याला भस्मासूर या नावानं ओळखू लागले. त्याचं नुसतं नाव निघालं तरी चळचळा कापू लागले. यामुळे भस्मासूर एवढा गर्विष्ठ झाला की आपल्याला वर देणाऱ्या भगवान शंकरांच्या मस्तकावरच हात ठेवण्यासाठी त्यांचा पाठलाग करू लागला. यावर उपाय शोधण्यासाठी भगवान भोलेनाथ ब्रह्मदेवांकडे आले आणि झालेला प्रकार भोलेनाथांनी ब्रह्मदेवांना सांगितला.
हे ब्रह्मदेव, आपण पाहतच आहात की भस्मासूर किती उन्मत्त झालाय ते. तो मी दिलेल्या वराचा माझ्यावरच प्रयोग करू पाहतोय. यातून आपण काहीतरी मार्ग काढावा.
भगवन, आपण साक्षात सृष्टी संहारक महादेव आहात. आपण एवढे दयाळू आहात की आपल्याला कोणीही सहज आपल्या वचनात अडकवू शकतं. दुष्टांना शासन करण्यास आपण स्वतः समर्थ असताना मी आपली काय मदत करणार?
आता भोलेनाथांपुढे भगवान श्री विष्णूंकडे मदत मागण्याचा एकच पर्याय राहिला होता. भगवान शंकर आणि सृष्टीचे निर्माते ब्रह्मदेव दोघंही आता भगवान विष्णूंकडे आले आणि झालेला सर्व प्रकार त्यांनी भगवान विष्णूंच्या कानावर घातला.
हे सृष्टी पालका, आता आपणच यातून मार्ग दाखवा.
हे प्रभू, भस्मासुराशी द्वंद्व करून आपला निभाव लागेल याबाबत मला संभ्रम वाटतो. त्याच्याशी आपल्याला चातुर्यानेच लढावे लागेल.
भस्मासुराला चातुर्यानं परास्त करण्यासाठी भगवान विष्णूंनी अत्यंत लोभस सुंदर मोहिनी रूप धारण केलं आणि मोहिनी रूपातले विष्णू भस्मासुरासमोर प्रकट झाले.
भस्मासूर, आपल्या या परमपराक्रमी रूपाची मलाच मोहिनी पडली आहे. मी आपली सेवा करू इच्छिते.
हे त्रिलोक सुंदरी, मी तुझ्या रूपावर अत्यंत मोहित झालोय. तू माझी सेवा म्हणून माझं मनोरंजन कर.
जशी आपली आज्ञा स्वामी.
मोहिनी रूपातील भगवान विष्णूंनी भस्मासुरासमोर नृत्य करायला सुरुवात केली. तिचं ते अलौकिक रूप पाहून भस्मासूर हरखून गेला आणि तिच्याबरोबर नृत्य करू लागला. मोहिनी करेल त्याप्रमाणे हातवारे करून नृत्य करत असतानाच नृत्यामध्ये बेभान झालेल्या भस्मासुराचा फायदा घेत मोहिनी रूपातील विष्णूंनी स्वतःच्या मस्तकावर हात ठेवला. भस्मासुरानंही मोहिनीचं अनुकरण करत स्वतःच्या मस्तकावर हात ठेवला आणि भगवान शिवशंकरांनी दिलेल्या वराप्रमाणे स्वतःच स्वतःच्या मस्तकावर हात ठेवून क्षणात भस्मसात झाला. सर्व देवी देवतांनी भगवान विष्णूंचा जय जयकार केला.
सृष्टीपालक भगवान विष्णूंचा विजय असो. सृष्टीपालक भगवान विष्णूंचा विजय असो. सृष्टीपालक भगवान विष्णूंचा विजय असो.